लोखंडाला सुद्धा मी खेचू शकतो, पण रबरासमोर मी हरतो. ओळखा पाहू मी कोण? उत्तर चुंबक. रात्र होताच दडून बसतात, सकाळ होताच सारे हसतात. ओळखा पाहू मी कोण? उत्तर फुले. कोकणातून येतो, देश विदेशात जातो, मोठेही याला बघून होतात लहान, असा याचा महिमा महान. पिवळा केशरी रंगाचा, ओळखा कोण? उत्तर आंबा. मी आहे तरी कोण? माझ्या डोळ्यात बोट टाकली की मी तोंड उघडते. ओळखा पाहू. उत्तर कात्री. अशी कोणती गोष्ट आहे जी पाणी पिल्याबरोबर नष्ट होते? उत्तर तहान. अशा भाजीचे नाव सांगा ज्या भाजीमध्ये एका प्रसिद्ध शहराचे नाव लपलेले आहे. उत्तर शिमला. अशी कोणती गोष्ट आहे जी आपण जागी असल्यावर वर जाते आणि झोपल्यावर खाली जाते? ओळखा पाहू कोण? उत्तर डोळ्याची पापणी. हातात आल्यावर शंभर वेळेस कापतो आणि थकल्यावर दगड चाटतो. ओळखा पाहू कोण? उत्तर चाकू. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, शेतात राबतो, ताकद महान. उत्तर ट्रॅक्टर. अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपवून चालतो पण स्त्रिया दाखवून चालतात? उत्तर पर्स.